एक अतिशय खालचा आणि हिडीस प्रकार या ठिकाणी केला आहे की शेवटची जी सभा असते ती सर्वात महत्त्वाची असते. आतापर्यंतचा इंदापूर तालुक्याचा इतिहास आहे की प्रमुख उमेदवारांची सभा शेवटची, म्हणजे 5 वाजता 18 तारखेला जो प्रचार संपतो तो शेवटची सभा, साधारणपणे सांगता सभा ज्याला आपण म्हणतो, त्या सांगता सभेचं नियोजन प्रत्येक पक्ष हा इंदापूरमध्येच करत असतो, तालुक्याच्या ठिकाणी या शहरामध्ये ते नियोजन होत असतं. यांनी काय केलं, सगळे ग्राउंड बुक करून टाकले. मला सांगा, एकच नेता येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा अजित पवार गटाने हा प्रकार केला आहे त्या ठिकाणी की मार्केट कमिटीचं पण ग्राउंड त्यांनी बुक केलंय आणि आपल्या तहसील कचेरीच्या शेजारचं जे ग्राउंड आहे तिथं हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे म्हणून त्यांनी ते बुक केलंय. मला सांगा, सभा आणि हळदी कुंकू एका पक्षाची एका वेळेस होती का हो? सांगता सभा होती का मला सांगा? आणि हळदी कुंकू घ्यायला तुम्हाला तीच वेळ मिळाली का? म्हणजे केवळ आम्हाला ग्राउंड मिळू नये म्हणून या ठिकाणी प्रशासनाचा गैरवापर, मार्केट कमिटीची सत्ता त्यांच्या हातामध्ये आहे त्याचा गैरवापर. आणि इथल्या निवडणूक आयोगांना माझी कळकळीची विनंती आहे की हळदी कुंकाचा कार्यक्रम जर तुम्ही इकडे घेणार असाल तर सभा ऐकायला कोण जाणार आहे तिकडे त्यांची? केवळ आम्हाला ग्राउंड उपलब्ध होऊ नये म्हणून या ठिकाणी हा प्रकार केला, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. परंतु या ठिकाणी मी त्यांना ठणकावून सांगतो की ज्या गावच्या बाबळी असतात त्या गावच्याच बोरी असतात. आम्हाला जनतेचा या ठिकाणी पाठिंबा आहे. आम्ही पण सर्व कार्यकर्ते 20-20 30-30 वर्ष झाले या ठिकाणी काम करतोय. आम्ही सांगता सभा ही इंदापूरमध्ये शेवटची घेणार आणि ते ठणकावून सांगतो, चांगल्या पद्धतीने इंदापूर शहरामध्येच आम्ही त्या ठिकाणी घेणार आहे. त्यामुळं सभेचं ठिकाण कुठलं जरी असलं तर त्याचंही सांगतो, ते ठिकाण प्रियदर्शनी स्कूल जे आहे तहसील कचेरीच्या मागे, म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम ह्यांचा इकडे होईल, सांगता सभा मार्केट कमिटीत चालेल आणि प्रियदर्शनी स्कूल जे तहसील कचेरीच्या मागे आहे त्या ग्राउंडवर आमची सांगता सभा फार मोठ्या स्वरूपात इथं होणार आहे. त्याला सामान्य मतदार उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं राजकारणात आम्हाला एवढंच सांगायचं आहे की राजकारण राजकारणाच्या पद्धतीने असावं, पण एखाद्या उमेदवाराला एवढ्या खालच्या पातळीवर येऊन प्रशासनाला वेठीस धरून गुंडांची मदत घेऊन आपण त्रास देऊ नये. त्याचा यत्किंचितही फरक आमच्या प्रचारावर होणार नाही. आमचा प्रचार व्यवस्थितपणे चालू आहे. गावोगावी आमचे कार्यकर्ते, आमच्या महिला भगिनी घरोघरी जात आहेत, प्रचार पत्रकं वाटतायत, लोकांना आमची भूमिका पटवून देत आहेत. त्यामुळं अशा गोष्टींचा कुठलाही फरक या ठिकाणी आमच्या उमेदवारीवर होणार नाही. आम्ही कुणाची बी टीम नाही. आम्ही ही निवडणूक जिंकण्यासाठी या मैदानात उतरलेलो आहोत आणि प्रवीण भैया माने निश्चितपणे या तालुक्याचे आमदार 23 तारखेला झालेले आपल्याला दिसतील.